आपल्या राज्यामध्ये विशेष प्रमाणात साजरा होतोय आपल्याला माहिती आहे की नवी मुंबई नागपूर अब्दुल सोबत काम होतं म्हणजे आपल्या नाण्या शहरामध्ये हा ना कार्यक्रम त्या कार्यक्रमाला एक फार मोठी ऐतिहासिक धार्मिक सांस्कृतिक पार्श्वभूमी आहे गुरु तेग बहादूर यांचं साठशे साडेतीनशे वर्ष त्यांच्या शहरात आहे आणि त्यामध्ये आपले लक्षेशा बंदारा असा आणि सर्व समाज त्यांचे कालनी साधारण महत्त्व आहे त्या कार्यक्रमाचं स्मरण या ठिकाणी आपण करू त्यामध्ये माननीय मुख्यमंत्री यांच्या निर्देशानुसार अल्पसंख्याक विभागाने जयत तयारी चालू केली आणि आपलं एक सौभाग्याची गोष्ट म्हणजे नांदेडला कार्यक्रम त्या कार्यक्रमामध्ये शासन आणि शासकीय घटक असा सगळ्यांचा एकत्रित हा कार्यक्रम शासन आणि समाजाचा कार्यक्रम तर यामध्ये मुख्य जबाबदारी प्रशासनाची जी आहे की नांदेडमध्ये कार्यक्रमाच्या दृष्टीने जे सर्व नियोजन आहे त्यामध्ये मंडपासाठी पूर्ण ग्राउंड तयार करून देणं पार्किंगची डिसेंट्रलाइज पार्किंगची व्यवस्था आयडेंटिफाय करणं लोकांच्या निवडणाची राहण्याची व्यवस्था या ठिकाणी करणं वाईल्ड लँग पार्किंग इलेक्ट्रिसिटी म्हणजे शटल सर्विस अशा अनेक गोष्टी त्यासाठी पंचवीस समित्यांची आम्ही गठन केलेलं आहे त्यांचं काम चालू आहे मोठ्या प्रमाणावर आणि वेगवान पद्धतीने काम चालू आहे दुसरी गोष्ट की या कार्यक्रमासाठी जनजागृती करायची या कार्यक्रमाचे महत्त्व त्यासाठी कंटेंट आम्हाला प्राप्त झाले आणि त्या अनुषंगाने आम्ही आपल्या नांदेडसोबतच बारा जिल्ह्यांची काल विजयी घेतली त्यांच्या शिक्षणाधिकाऱ्यांना आम्ही सांगितलं आणि मग ज्या प्रभात फेरी आहे वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा आहे ज्या याचं नियोजन मग चांगल्या पद्धतीने केलेलं आहे आजच नांदेडमध्ये मी दोन शाळांमध्ये ही अटेंड केलं त्यानंतर तिसरा महत्त्वाचा भाग म्हणजे या कार्यक्रमाला फार मोठा सपोर्ट लागणार आहे वेगळ्या प्रकारच्या सेवा आपल्याला याचा सपोर्ट लागणार आहे त्यामध्ये का पाणी सर्व्हिस असेल किंवा झालेले असेल पिवे लागतील कुठल्याही प्रकारे मदत आपल्याला जी द्यायला इच्छुक आहे तर ते आपल्याला महत्त्वच आहे त्या अनुषंगाने आम्ही आपल्या नांदेड जिल्ह्यातल्या सर्व व्यापारी उद्योजक एन जी ओज यांची पण बैठक घेतलेली आहे मला सांगायला आनंद वाटतो आपल्या शहरात असा काही कार्यक्रम होतो की ऐकून त्यांनी पण फार मोठ्या प्रमाणावर अशी अनुसूलता दाखवली आणि निश्चितपणे पुढच्या एक दोन दिवसामध्ये आम्ही त्याचं एक व्यवस्थापन करतो आहे ही पण अत्यंत आनंदाची बाब मला वाटतं की आजची जी पत्रकार परिषद आहे ही पण वेगळं महत्त्व आहे फार मोठ्या प्रमाणावर आपण लिहिू आणि पत्रकार मित्र या कार्यक्रमाची जी जनजागृती आहे ती निश्चितपणे फार मोठ्या प्रमाणावर करतो इलेक्ट्रॉनिक मीडिया प्रिंट मीडिया जेणेकरून जनजनापर्यंत हा कार्यक्रम जाईल नाही शीख समुदाय आणि हिंदू समाजच नाही तर आता जसं बाबाजींनी सांगितलं की सर्व नांदेडकर यांनी मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला आपली हजेरी लावायची आणि जो या निमित्ताने जो इतिहास आहे तो आपल्याला रिव्हिजिट करतोच माझी निमंत्रण सगळ्यांना आव्हान आपल्याला किती कार्यक्रमाला प्रमुख उपस्थित कोणाकोणीचे -कुन राहणार आहे आणि कोण म्हणजे किती लोक उपस्थित राहतील असा एक या कार्यक्रमाला दोन दिवसाचा कार्यक्रम आहे चोवीस पंचवीस शनिवार अगदीवर या कार्यक्रमाला आपल्याला देशाचे माननीय गृहमंत्री अमित शहा आपले सन्माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस आहेत आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री पवन कल्याणजी उत्तर प्रदेशचे मान्य मुख्यमंत्री योगीजी आणि इतर काही राज्यांचे महोदय उपस्थित राहणार दहा लाख आपल्याला या ठिकाणी भाविक दोन दिवसामध्ये उपस्थिती त्यांची नोंदवणार आहे असा एक अंदाज आहे आणि तो अंदाज नुसता अंदाज नाही या आपल्या सगळ्या नागपूरच्या कार्यक्रम आणि नांदेडचं नोट लक्षात घेता आणि गेल्या काही दिवसांमध्ये जे जनजागरण चालू आहे या सगळ्या आधारित तो अंदाज व्यक्त केला आणि मला वाटतं निश्चितपणे दहा लाख भाविक या ठिकाणी घेते आणि त्या अनुषंगाने आपली जी तयारी आहे त्याच पद्धतीने चालू ओके धन्यवाद थँक्यू